नमस्कार मित्रांनो, आज मी आपल्याला काही गोष्टीचा जाणीव करून देणार आहे, जेणेकरून आपल्याला नेहमी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी याच्यावर संदर्भ असणारा हा एक मुद्दे महत्त्वाचा मुद्दा आहे. वेळ, वाणी, अन्न, पाणी आणि नाणी ही आयुष्यभर जपून जपून वापरली पाहिजे. भविष्यामध्ये येणारे ह्याच 4-5 गोष्टीवर आपण जर लक्ष केंद्रित केलं तर येणारा काळ आपल्यासाठी सुलभ आणि सुलभ राहतो. वेळेचं महत्त्व ज्या व्यक्तीला अगदी त्याची काही क्षणासाठी गाडी निघून गेली किंवा ते काही वेळेचं काही काम वेळेमुळं वायाला गेलं आहे तर त्याला वेळेचं महत्त्व विचारा. तर वाणीचा जर विषय केला तर आपण ज्या भगवंताने आपल्याला वाणी दिली आहे तर ही वाणी तुम्ही सुंदर गीत पण गाऊ शकते, सुंदर भजन करू शकते आणि कसल्याही प्रकारचे आपण शिव्या देऊ शकतो. तर वाणीचा उपयोग करायचं ही डिपेंड आपल्यावर आहे. तरीसुद्धा आपली वाणी व्यर्थ न जावं ह्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. तिसरं आहे अन्न. अन्न ही नेहमी पोषक असलं पाहिजे. अन्न खाताना डिपेंड आपल्याला गोड, चवीचं, चटचटीदार आवडतं, पण ते आपल्या हिताचं नसतं. तर आपल्या हिताचं जे आहे ते खाल्लं पाहिजे. आणि आपल्याला संसारात आपल्या कुठल्याही मुलांवर, आपल्या कुटुंबावर परिणाम होऊ नये याचा वापर केला पाहिजे. का तर पाकिटमध्ये आणि जे वस्तू असतात त्याच्यापेक्षा आपल्या घरच्या वस्तू कधीही चांगल्या असतात. त्यापैकी जी काय खायचं आहे ती निरोगी राहण्यासाठी सेंद्रिय जैविक पद्धतीचं भाजीपाला किंवा जी बी खाता येईल ती खावं, का तर कुटुंब निरोगी राखण्याचा मार्ग आहे. पुढं आहे तुमचं पाणी. तंतोतंत पाण्याचा उपयोग केला पाहिजे. पाणी जास्त झालं तर काही प्रॉब्लेम येत नाही, पण पाणी नेहमी असेल तर नेहमी ताप, डोकंदुखी ही तुमच्या कायम डोक्यामध्ये वाढले जाते. तर पाण्याचासुद्धा वेळेने उपयोग करा. ज्यांचा एका घोटासाठी जीव जाणार आहे त्याला पाण्याचं महत्त्व विचारा. पाणी आपल्याला सगळ्या 100% शरीरामध्ये पाणी असल्यामुळं आपल्याला पाण्याचा उपयोगसुद्धा जपून केला पाहिजे. जितकं महत्त्वाचं अन्न आहे तितकंच महत्त्वाचं पाणी आहे, त्यासाठी पाणीसुद्धा वापर एकदम व्यवस्थित केला पाहिजे. त्याच्या पुढचा मुद्दा आहे की आपल्या नाणी, नाणी हा पैसा आहे. जी व्यक्ती तुम्हाला अधिकार देतो ती माणूस असतो आणि जी अधिकारी काम करतो ती पण माणूस असतो. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे, नाणं ही जपून वापरलं पाहिजे आणि आपल्या कामासाठी व्यवस्थित वापरलं पाहिजे. नमस्कार.